नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. आता मी जे सांगणार आहे ते ऐकल्यानंतर ज्यांना खरोखरच मोक्ष हवा आहे तो मिळू शकतो. कारण श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथामध्ये मोह टाळा मोक्ष मिळवा असं वारंवार सांगितलेलं आहे. तर एक गोष्ट माझ्या वाचनात आली. एक भिकारी एका व्यक्तीकडे जातो आणि काही पैसे मागतो. तेव्हा तो सद्गृहस्थ म्हणतो, मी तुला फुकट काही देणार नाही, तू मला काहीतरी दे, त्याच्या मोबदल्यात मी तुला पैसे देऊ शकतो. भिकारी ऐकतो आणि नाराज होऊन बाहेर पडतो. त्याला पुढे गेल्यानंतर लक्षात येतं की एका झाडाला बरीच फुलं लागलेली आहेत. तो त्यातली काही फुलं घेतो आणि <clears throat> त्या व्यक्तीकडे परत जातो आणि त्यांना सांगतो, ही देवासाठी फुलं माझ्याकडून घ्या. ती फुलं घेतल्यानंतर तो भिकारी त्या व्यक्तीकडून काही मिळेल याची वाट पाहतो. तेव्हा तो सद्ग्रस्त त्या भिकाऱ्याला काही पैसे देतो आणि नंतर भिकाऱ्याच्या लक्षात येतं की आपण फुलं दिल्यामुळं आपल्याला हे पैसे मिळाले. आणि मग तो हळूहळू फुलाचा व्यवसाय चालू करतो आणि त्यानंतर त्या भिकाऱ्याचं रूपांतर मोठा फुलाचा व्यापारीमध्ये होतं. बाकी सारांश त्या गोष्टीमध्ये आहे. सांगायचं तात्पर्य भाविकांना असं की तुम्ही खरोखरच देवाला एकतर काही देत नाही आणि जे देता ते बाजारातलं <clears throat> उपलब्ध असलेलं साहित्य म्हणा, पदार्थ म्हणा देता. स्वतःच्या हाताने तुम्ही देवाला काहीही देत नाही. जे बाजारात विकत मिळतं तेच विकत घेता आणि ते देवाला अर्पण करता. देवाला हे विकतचं खरोखर काही नको आहे. अनेक ठिकाणी सांगितलं आहे की देवाला फक्त नामस्मरण द्या, देव तुम्हाला मोक्ष देईल. एवढं सोपं आहे. आणि ह्या नामस्मरणासाठी तुम्हाला लाखो रुपये खर्च येत नाही. आज प्रसादाला पेढे वापरतात, प्रसादाला लाडू वापरतात, प्रसादाला फळं वापरतात, पण ही सगळी विकतची आहेत. पिकवलेलं एकाने असतं, तुम्ही ते विकत घेता आणि देवाला अर्पण करता. खरोखर तर महिला एवढ्या सुगरणी आहेत, त्यांनी दररोज आपल्या घरातल्या देवाला एक एक पदार्थ करून दिला आणि त्याच्याबरोबर नामस्मरण केलं तर देवाला या दोन्ही गोष्टीपेक्षा खरोखरच कोणाला काही नको. जो भिकारी फुलं विकून व्यापारी होऊ शकतो, म्हणजे भिकारी व्यापार होऊ शकतो, तर तुम्हाला मोक्ष मिळणं काही अवघड नाही. तुम्ही भक्त आहात, तुम्ही देवाबरोबर एकाग्र होत नाही, तुम्ही विभक्त होता, देवापासून लांब जाता. कारण का, तुम्ही देवाचं जे नामस्मरण करायला पाहिजे ते तुमच्या हातून होत नाही. देव फक्त भावाचा भुकेला आहे. स्मरण मात्रेनं संतुष्ट. देवाने सांगितले की माझं स्मरण करा, मी संतुष्ट आहे. देवाला स्वतःचं नाव आवडतं, परंतु अनेक भक्तांमध्ये मंदिरात गेल्यानंतर तर काहीच घडत नाही. मंदिरात फक्त आणलेला मोठेपणा, हल्ली सुकामेवाचं प्रस्थ वाढलेलं आहे. महागा मोलाचा सुकामेवा आणला जातो, तो अर्पण केल्यानंतर काय होतं हे मी सांगायची गरज नाही. त्याचं वाटप होत नाही, तो काही लोकांच्या घरात जातो, काही दिवसांनी त्याला कीड लागते, परंतु तो भक्तांना प्रसाद म्हणून वाटला जात नाही. म्हणून भाविकांनी कोणत्याही मंदिरात गेल्यानंतर महागा मोलाचा सुकामेवा अर्पण करण्यापेक्षा, कारण देवाला हा सुकामेवा नको आहे, काही पुजाऱ्यांना हा सुकामेवा, काही ट्रस्टींना हा सुकामेवा हवा आहे, पण भाविक लोक देवाच्या भीतीपोटी सुकामेवा नेतात, नंतर त्याचं काय होतं हे आपण अनुभवतो. त्यापेक्षा तुमच्या हाताने तुम्ही 4 लाडू करा, 4 वेगळे पदार्थ करा आणि देवाला दाखवल्यानंतर तुमच्या हाताने तिथं बसलेल्या लोकांना वाटप करा. तो प्रसाद भाविकांना आवडेल आणि तो प्रसाद अनेकांच्या पोटामध्ये जाईल. आणि वेळ मिळेल तेव्हा जास्तीत जास्त मनापासून देवाचं नामस्मरण करा. नामस्मरणाची गोडी लागल्यानंतर नामस्मरण देवाला आवडतं आणि तुम्हाला मोक्ष मिळणं काहीही अवघड नाही. देवाच्या दारात जाण्याचंच मुख्य कारण असं असतं की मोहातून मुक्त होऊन मोक्ष मिळावा, या जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून आपण बाजूला व्हावं, आपल्याला मुक्ती मिळावी म्हणून देवाच्या दारात जायचं असतं. पण अनेकांना याबद्दल काहीही कल्पना नाही. तो चालला म्हणून ते चालले, ती चालली म्हणून तो चालला, ती चालली म्हणून आपण जायचं. फक्त देवाच्या नावाखाली प्रवास चालू आहे. पण अनेकांना वाटत नाही की आपण या संसारातून, या जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त व्हावं आणि मुक्त होण्यासाठीच ही तीर्थस्थानं आहेत. श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत ग्रंथात मोक्ष मिळण्यासाठी श्रीपादांनी सांगितलं आहे की पिठापूर आणि कुरवपूरला या किंवा कोणत्याही देवाच्या दारामध्ये जा, कुठेही काही सेवा केली तर ती शेवटी माझ्यापर्यंत येते आणि तुम्हाला मोहातून मोक्ष मिळाल्यानंतर तुमचं जीवन सरळ आणि साधं होईल आणि पुन्हा तुम्हाला जे आहे ते जन्म आपल्याला जीवन जगायचं आहे त्यातून तुम्हाला एक वेगळा अनुभव येईल. म्हणून भाविकांनी श्रीपादांवर प्रेम करावं, आपल्या आवडत्या देवावर प्रेम करावं, नामस्मरण करावं आणि शक्यतो स्वतःच्या हातून स्वतः तयार केलेले पदार्थ देवाला प्रसाद म्हणून दाखवावेत. तुम्हालाही आनंद होईल आणि हा आनंद जीवन जगताना मिळण्यासाठीच आपण देवाची भक्ती करायची असते. नमस्कार. आज एवढं.